की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. पीक विम्याचा विषय असेल, 8,000 कोटी रुपयाचा पीक विमा आपण दिला, शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरला. माननीय मोदीजींनी किसान सन्मानमध्ये 6,000 रुपये दिले, आपणही 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतोय आणि आता 15,000 रुपये आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. यासोबत आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. आपण भावांतराची योजना आणली, 5-5 हजार रुपयाचं त्या ठिकाणी आपण अनुदान दिलं, शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये दिलं. आता तर आपण निर्णयच केला आहे, पुढच्या काळामध्ये जेव्हाही कापूस आणि सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमी जातील त्यावेळी जेवढा त्यातला फरक असेल तो सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला नुकसानीत आपण जाऊ देणार नाही. आपल्याला कल्पना आहे, आपण निर्णय केला की शेतकऱ्यांना या ठिकाणी दिवसा वीज मिळाली पाहिजे. आमचे शेतकरी सातत्याने आम्हाला सांगतात, साहेब रात्री शेतीमध्ये साप आहे, विंचू आहे, जनावर आहे, आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या. आपण महाराष्ट्रामध्ये, मी ऊर्जा मंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. 14,000 मेगावॅटचे सौर कृषी वाहिनीचे प्रोजेक्ट त्याच्यात तयार केले. 18 महिन्यांनी हे सगळे प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा 12 तास वीज मिळेल आणि रात्री 12 तास पाहिजे असेल तर ती पण मिळेल, ज्याला 24 तास पाहिजे त्याला ती पण मिळेल. आणि हे सगळं करत असताना आपण काय निर्णय केला? आपण निर्णय केला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही. तुम्हाला आलं ना 0 0 0चं बिल, तुमच्याकडनं जेवढी वसुली होती सगळे पैसे सरकारने भरून टाकले. आणि काळजी करू नका, पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना देखील आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही 10% भरले की 90% आम्ही देणार, तुम्हाला त्या ठिकाणी सौर कृषी पंप देणार. 25 वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारचा कृषी पंप आम्ही तुम्हाला देतो आहोत. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.